नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत यशाची परिक्रमा चालूघडामोडी ऑक्टोबर 2025 या पुस्तकाचा संपूर्ण सारांश. हे खास UPSC, IBPS, MPSC, TCS Pattern परीक्षांसाठी तयार केलं गेलं आहे. चला तर मग थेट सुरुवात करूया. भारत सरकारचे नवीन निर्णय, उदाहरणार्थ एखादी नवीन योजना किंवा अर्थसंकल्पाशी संबंधित महत्त्वाचे निर्णय. त्यानंतर राज्यस्तरीय घडामोडींमध्ये विविध राज्य सरकारच्या महत्त्वाच्या निर्णयांची माहिती, राजकीय बद्दल नवीन मंत्री नियुक्ती, निवडणूक निकाल, महत्त्वाचे विधेयक, आंतरराष्ट्रीय चालू घडामोडी पण दिलेल्या आहेत. त्यामध्ये जागतिक धोरण, संघटना आणि करार, पर्यावरण आणि हवामान दिलेलं आहे. त्यानंतर अर्थसंकल्प आहे, बँकिंग व वित्त, कंपन्या आणि IPO, कृषी व उद्योग हे महत्त्वाचे घटक त्यात समाविष्ट केलेले आहेत. विज्ञान तंत्रज्ञानामध्ये नवीन संशोधन, space mission, IT, AI, robotics मधील अपडेट, शास्त्रीय प्रयोग व प्रकल्प जे परीक्षांसाठी महत्त्वाचे आहेत. महत्त्वाचे दिवस व पुरस्कार यात दिलेले आहे. जागतिक, राष्ट्रीय दिवसांची यादी दिलेली आहे. नवीन पुरस्कार, नोबेल, प्रतिष्ठित राष्ट्रीय पुरस्कार याच्यात समाविष्ट केलेले आहेत. तर मित्रांनो, हा होता यशाची परिक्रमा चालूघडामोडी ऑक्टोबर 2025 या पुस्तकाचा संपूर्ण सारांश. ही माहिती तुम्हाला UPSC, IBPS, MPSC, TCS Pattern परीक्षांसाठी खूप उपयुक्त ठरेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.